त्याला दोघं आता भाऊ बहीण जेवाय बसलोय आम्ही. आईला म्हणलं जेवले का?
आया मग ते लय भारी लागते. माझ्या माझ्या लागते.
मस्तपैकी असं सांडग्याचं कालवण केलं होतं आईनं. आबा गेला ढोलकं वाजवायला.
द्राक्षी द्राक्षी
झणझणीत केल्या तिखट.
आईच्या हातचं म्हणल्यावर राजा काय सोडत नाही, पळो पळो आला. मी आणलं त्याच्या बायकोचं, त्याच्या बायकोने बी लय भारी केलंय, आईला बी लय भारी केलंय.
वेगळं बी सांडगं आहे का?
बनवायचं चपात्या मस्तपैकी.
आमच्याकडे आहे ज्वारीची भाकर आणि मकाची भाकर.
तो का पिंकी विचारते आईला काय काय टाकलंय तुम्ही सांडग्यात. राक्षस कसा बारा महिना अठरा का उपास असतो तसा पोटा पडल्यावर पडलाय.
खाऊन दे मग.
सांगताना तर वीस भरून आले त्या भाजून आणि मला दिला त्या चार.
तोंडी लावायची ते असते.
मायरे पडतंय का तो हे?
तुला देते.
दे दे.
माझ्या तुला कसं
मधला आहे आपला जोकर.
जेवलं.
हा, भाकरी आता खाली ठेवून
मजाच मजा. बस बस आता खाऊ दे पप्पा.
पाणी
थोडं तुला लय
मुकाच्या भाकरी संग तर लय भारी लागतं.
बोल थोडं. मग आता बाया मला जेवू दे. शिळे आहे
मला शिल्लक आवडतं.
कसं काय दिलं तुला आता काय?
ज्वारी चालेल रे बा.
ज्वारी शिळे नाही
किती दिलं का आता तुला? लय दिलं का?
उचलून दिलं सगळं.
झालं का?
तुम्हाला थोडं
जेवायची नाही वाटत तुला?
आय
संध्याकाळी जरा
जेवून बसली ती.
हो
संध्याकाळी
संध्याकाळचं काय नाही ना.
ते करायचं आपलं कांदा कोरडा काय तर काय आहे नियोजन.
काय बाबा आयो कांदा कोळला म्हणल्या ग, मला कोळण्याचं ग ध्यान आलं.
दापशी कर गं.
काय कोळला करते ग हिरव्या मिरचीचा तो I I करते ग हरभरा मिक्सर मध्ये बारीक करून.
हरभऱ्याचा देतो मला.
अरे लय बारीक करते. काळा खाल्ला बघ
काय दिलं नाही.
काल नाही नावच पहिल्यांदा ऐकले मी.
काळा खायची हरभराचं
हम्म. बघा.
हरभरा जे भरडलेलं असतं का नाही, हरभरा जे दळून आणतो ना त्याचा जे भुगा असतो ना काळला, त्याचा भुगा असतो, ते करते ती हिरव्या मिरचीत. येडे काय भारी लागतं, काय खाल्ल्यावर नुसती म्हणशील की मला परत द्या खायला. होय
हम्म.
आमच्या गरिबीची काळात काळात आमच्या बापाच्या काळात आहे का नाही तुम्हाला सांगते, आई बापाची पहिली गरीब परिस्थिती होती.
तुकडा.
मग कुणी हरभरा ही ते असं हे केलं का नाही म्हणजे आईला ह्याला आणून द्यायची, मग आई करायची हिरव्या पोराला कडलं टाकू नकोस ग,
नाही.
पोर पोर काय एवढं शाळा नाही उसळ्या मारताय.
तांब्याची बरोबर.
हो ते बाबा जेवायचं.
मला भांडी घासायची तर उठला, थोडं झोपायचं नाटक केलं.
पिंकी हे जेवले होते, मीच राहिले होते जेवायचे.
मी जेवले बघ.
तिला सारावलं, म्हणलं अगं ये जेवायला, तर तिला संध्याकाळ दाखवली
मग आता त्यांना माहिती आहे ना कालवण राहणार नाही म्हणून.
नाही. त्याचा बारक्या जीवा बारक्या लेका जीवा टाकतो. ती उपाशीच गेलाय ना आजच्या पिंकीला चहा गेलता, त्यांचा चपाती खाऊन गेलाय वाजवायला. पाचशे हजार रुपये घेऊन येईल आता वाजवण्याचा. एक कला शिकला हिले भारी आहे,
झाल्या जत्रा पार पडली.
कला शिकलाय आव्या.
अहो बाया मुलगाच्या नटून गेले ते की योग्य तर आपण बसलोय.
आपण जाऊ दे की जाईल की जायला.
आपण संध्याकाळी जायचं.
मुलगा तर नटून जायला त्याला रुपये नका जाय रुपये नगद.
हो संध्याकाळी जायला थांबेल का जत्रा?
हा.
कोण आहे बसले
आता बघा दमली मी लय दमली, आज नाही जाणार जत्रा फिरायला.
ठीक आहे.
का गाय
कंबर लय दुखायला लागली माझी, सकाळपासून काम चाललंय माझं. ते म्हणला लय मला बी आवाज चक्कर येऊन पडली मी.
कुठं
रात्री मरणाची भूक बघून आली, निम्या रात्रीत लागली कशाचं काय राजूवाली माझी झाली तरी.
काय झालं बाबा तुला काय?
पोटात राकेश
आणि आता म्हणलं कुठं जायचं, बोकडाचं तर मटण आपण खात नाही, ते म्हणलं कुणाच्या जेवायला जायचं.
होतं तेवढं वाढून टाकलं यांनी.
आणि आमचं होतं तिथे बाया जमच खाय ना यायच्या देगा मावशी.
आता त्या बिचारा यायच्या, आता बाबा बहिणीनं त्या वर्षात नाही एकदा यायच्या का रोज येत्यात का आपल्या.
नाही मला बी भूक लागली असती की, पण मला अकरा वाजता तिथं नेता म्हणलं की जेवण कर, म्हणजे ते एक भाकरी थोडासा भात खाल्ला होता.
हा हा आता छबिनाला गेली, छबिना हे बघून आलो. आता योगिताची वाट बघून बघून दमली मी, ऑर्केस्ट्रा बघायला जाया.
काय आपल्याला नव्हता इंटरेस्ट मग.
आता योगिता बसली पाळण्यात तिकडं, मग अर्धा तास तिची वाट बघितली, मग गेली परत मी बघायला.
मायला जेव की
आणि मग तिकडं आली योगिता,
चपाती
अगं पोरी पोरगी जेवली नाही बरं का?
चहा न्यायला आली तिकडं.
चपाती रे चपाती देऊ का तुला?
काला खायचा काय तुला? होय काला खायचा नाही रे पप्पाचा काला खायचा असला तरी
है का?
पप्पा चालेल.
तुम्ही चारा गेले दोन खाल्लं नाही तिनं
जर का
मग कधी म्हणा बिनाची चारा मला मला तुमचा
खाल्लं.
आता भावा बहिणींना बघितलं असेल मी सांडगा कसा करत होती ती. का हा
बघितलाय का त्यांनी
होय
काय सुद्धा मी टाकलं नाही, नुसतं कांदा हे टाकलाय,
असं म्हणते माहिती
ह्या गोष्टीवर धरा मग नातू मी घासती भांडी घासायचं
कांदा हे टाकलाय. हे आलं, हे छकुली आली, हे बाली आली, बाली हे बालिक आली, छकुली माझ्याकडं
टाकवा जाईल तुमची कमर दुखायची राहिली.
देवा चपाती चपाती देवा
आली, माझ्याकडं आली,
सांगा देवा.
आली. गार लागतंय का हात गार?
हा?
खातोय. थोडं बाहेर होता अजून पाणी होतं.
आली नुंगुडी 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 नुंगुडी.
अगं गप बसता गप बसता जी उंदराच्या पिलावानाची चराळतय
माझ्यापाशी नाही रडत अजिबात,
होय ना?
लावतो ना.
अजिबातच रडत नाही ते.
नाही मग काय चावतोय त्याला,
मी त्याला किती गाल हाणते, असा करते तसा करते, पण नाही रडत.
त्याला बोलायला लागतंय सारखं. कोणी तोंड वाजवत बसावं.
त्याला कसा बी करते मी,
रात एवढ्या फटाकड्या वाजत्या तरी बिना असंच बघत बसलाय.
नुसतं टुकू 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 बघत होता. आणि आम्ही दोघं ते औषध उडत होत तर आम्ही दोघंच बघत होतो.
जगाय का
नुसता वर मान करू करू बघत होता. मुकू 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 मुकू, ते कसा असतोय मुकू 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 बघत होता, मुकू मुकू.
तुम्ही मला बस दिसलंच नाही.
अगं बाई फोन आला कोणाचा, आता कसा उचलायचा?
गेला राजा भाकर खाऊन. तुला बारीक केलाय सांडग्यात सर्व राजा.
नुसता कांदा मी टाकलाय आपलं, त्याला कोथमीर नाही काय नाही,
तरी घरचं जर सांडगं असतं नाही
तरी अजून मी ह्याच्या पलीकडे चांगला लागला असता.
हम्म लय भारी लागलं. पिंक
त्याला काय साहित्य नव्हतं, अजून बी लय भारी लागला असत,
पिंक सगळं भारी केलाय.
अजून बी लय मस्त लागला असत.
नीट देवा मांडी घालावं नीट बाळा.
आमचा नाना गेला म्हणा उपाशीच वाजवायला,
उपाशी नाही गेलं, टाकून गेलं.
मग काय नुसता चहा पिऊन गेला आणि थोडी चपाती खाल्ली चहा बोलत आणि गेला. गेला नाना वाजवाय. येईल संध्याकाळी नाना आता नऊ दहा वाजता, बारा वाजता येईल नाना, बारा बारा वाजता बारा वाजता.
कुस्त्या कधी सापडल्या त्या रातच्या बाराला?
हम्म रातभर चालते कुस्ती. उशिरा चालू झाल्या ना एक वाजता.
आणि कोण बारा वाजता बघायचं तिथं कुस्ती.
आता बघ बाय मरणाची बघणार असते की त्यांना काय तोटा गेलाय,
दोन लाख तेरा हजारची शेवटची कुस्ती आहे. कोण जिंकतंय कोण नाही.
की काय हे जिकल समर्थ जिकल कुस्ती. एवढासा पैलवान पाहिजे त्याच्या जोडीला बी.
कसं बघतोय पाणी पिते.
बोटा बोटारण्याची लावायची कुस्ती,
आणि मी आज मी कोण पाहिजे?
हा
बोटा बोटारण्याची लावायची कुस्ती, बोट्या बोट्यांची.
मग मी कशाची लागायची?
हा फटाफट कसं वाजतं ते जोरदार जोरदार जत्रा चालू आहे. आज बी जायचंय या.
डिंगणा नंगणा डिंगणा नंगणा डिंगणा नंगणा डिंगणा.
रोज जायचं.
आजच्या दिवसच मग घ्या माझ्या मारून.
लय वेळा.
उद्यापासून होय सगळं मोकळं.
गेली की जत्रा तू घरी जायचं. तू जायची ना घरी? गेली का जत्रा? चालेल. भेटलं जायचं तर बोल.
जांभळा सारखा देतोय उपाशी बारा महिन्याचा असल्यावर.
नाही तू जाणार.
खाली सर खराब
हो इकडं जाऊ दे, नाही तर नाही जाऊ दे.
खराब सर खाली.
जेवले का टचून
फटाके यायला लागले.
हम्म
टापरून, जेवले का टापरून,
थोडे यायला लागले.
सागर भाऊ जरासं खाली जरासं.
टचून जेवले का टचून, टचून जेवले का टचून म्हणा.
मला पण ते नाही म्हणून
तुला पोळी यायला लागलाय.
अजून ते पाठ दिसणार.
गोड नसतं बाय आंबाट.
जेव काय काय एवढं
आंबाट नाही.
नको आता, आता मला याता मूड गेला की नाही जीव वाटत. आता किती वाजले आता?
फटाफट कसं असतं समर्थ.
गोळ्या खायचं सुद्धा भान नाही राहणार मला.
मग भेटतोय का तरी फटाकडे वाजवायला?
जंगल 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 या जंगल.
बाय पोटात होत होतो फटाकेड्या वाजत होतो.
हम्म
भेट सुद्धा नव्हतं पोटात.
तुझा भाऊ आहे का तो?
हम्म
माझ्या
बारा महिन्याचा उपास आहे. चल बाई, ह्याला टाकू दे माझं हे जुळू आता.
टाकी खेळतो ते.
खेळतो ते टोपलं वाटतं अवघड खेळत. कामाला हळद नाही.
तर चला मस्तपैकी असं खायला बरं वाटतं सांडग्याचं कालवण. बघ कढई मोकळी केली,
तुला
टोपलं नाही मोकळं केलं. मी अर्धी चपाती खाल्ली रा खाल्ली, राजाला बी नाही खाल्ली. चपात नाही खाल्लं, कालवणला भारी केलं. जेवायच्या भाकरीवर खाल्लं. अगं जरासं खाऊ नको, जराशी जर खोकला जर कोसळला का नाही कळलं तुला कसं कसं राहतं.
उलटा औषध करायचं.
हम्म शान आम्हाला सर्व मोठे.
झाडाला लागते ते जरा.